Ambernath मधील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेने गुरुवारपासून संपूर्ण शहरात रिक्षा बंदची हाक दिली आहे. Ambernath पश्चिमेच्या स्टेशन रोड परिसरात काही अनधिकृत रिक्षा चालक रस्त्यावर रिक्षा उभ्या करून अनधिकृत रिक्षा स्टँड निर्माण करत असल्याने त्याचा रहदारीस त्रास होतोय. त्याचबरोबर दुकानासमोर रिक्षा उभ्या राहत असल्याने व्यापारी आणि अनधिकृत रिक्षा चालकांमध्ये वाद देखील निर्माण होत आहेत. वारंवार याबाबत वाहतूक विभाग आणि नगरपालिकेकडे तक्रारी करूनही तात्पुरती कारवाई होते, मात्र यावर वाहतूक विभाग आणि प्रशासनाकडून कायमस्वरूपी कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जोशी काका रिक्षा चालक मालक संघटना आणि टिळकपथ व्यापारी संघटनेने प्रशासनाला निवेदन दिलंय. दोन दिवसात प्रशासनाने या ठिकाणी कारवाई करून अनधिकृत रिक्षा चालक आणि रिक्षा स्टँडवर कारवाई केली नाही तर गुरुवारपासून आम्ही बेमुदत रिक्षा बंद ठेवणार असल्याचा इशारा जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे शहर अध्यक्ष Milindpatil यांनी दिलाय.
काल आम्ही जोशी काका रामदास पाटील या संघटनेमार्फत आणि Ambernath शहर व्यापारी संघटनेमार्फत आम्ही नगरपालिका, traffic office, police station Ambernath east west या जागी आम्ही पत्र दिलं आहे. पत्र देण्याचं कारण असं आहे का, आज आम्ही गेल्या दीडशे दोन वर्षापासून पाठपुरा घेतोय. आर टी ओला पत्र दिलं आहे का Ambernath मध्ये ज्या स्क्रॅप गाड्या आहेत त्या स्क्रॅप गाड्यांचा एवढा त्रास आहे, ज्या वेळेला आमचा रिक्षावाला स्टँडला नियमानुसार धंदा करतो, एक एक दोन दोन तास तो सगळं काय त्याच्या घरातलं हे करून तो थांबलेला असतो, पण ह्या ज्या स्क्रॅप धंद्यावाले ज्या आहेत गाड्यावाले हे साईडला भाडा भरून निघून जातात आणि पोलीस प्रशासन याच्यावरती काही कारवाई करत नाही. आम्ही एक वर्षापासून पोलीस प्रशासनाला पत्रही देतो, वारंवार त्यांची भेटही घेतो का रिक्षावाल्यांचा हा मेन मुद्दा आहे, मेन प्रॉब्लेम आहे, याच्यावरती तुम्ही काहीतरी मार्ग काढा आणि आम्हाला तिथे ट्रॉफिक पोलीस द्या जेणेकरून याच्यावरती नियंत्रण येईल. आम्ही ह्याच मुद्दा घेऊन मुख्यमंत्र्यांकडे पण गेलो होतो. मुख्यमंत्र्यांनी ऑन the spot तिथून सी पी साहेबांना कॉलही केला होता आमच्यासमोर. त्याच्यानंतर आम्हाला एक हप्ता याच्यावरती आम्हाला नियंत्रण दिसलं होतं. परत एक हप्त्यानंतर जशी घटना जशी आम्ही बघत आलो तशीच घटना परत वारंवार आम्हाला बघ दिसण्यात येते. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी होते, ज्या वेळेला आमचे कार्यकर्ता, युनियनचे कार्यकर्ते त्या रिक्षावाल्यांना ज्या वेळेला बोलायला जातात त्यावेळेला ते रिक्षावाले त्या कार्यकर्त्यांवरती अरेरावीची भाषा करतात, अंगावरती मारझोड करायला येतात. आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल होतो, त्या रिक्षावाल्यावरती गुन्हा दाखल होतो. तर हा याचा सोल्युशन नाही आहे. आम्ही आता काल आठ तारखेला सगळीकडे पत्र दिलेले, येणाऱ्या गुरुवारी आम्ही Ambernath शहरातल्या ज्या संघटनेमध्ये, आमच्या संघटनेमध्ये ज्या सात ते आठ हजार रिक्षा आहेत त्या रिक्षा पूर्णपणे आम्ही शंभर टक्के बंद करण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन दिवसाच्या आत जर आम्हाला इथे ट्रॉफिक ऑफिस ट्रॉफिक हवालदार दिसला नाही बारा तास आणि फेरीवाल्यांचा मुद्दा आहे, फेरीवाले जागोजागी इथं वाढलेले आहेत. आमच्या व्यापारी संघटनेकडूनही आम्हाला कळवण्यात येते, कारण की फेरीवाले त्यांच्या दुकानांसमोरही बसलेले आहेत. आम्हाला ते फेरीवाले हटवा हा काय आमचा मुद्दा नाही, पण जेणेकरून आम्हाला रस्ता, आमचे रिक्षा चालक आहेत, अंबरनाथचे नागरिक आहेत, त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता व्यवस्थित करून द्या, हीच नगरपालिकेकडे मागणी आहे आणि ट्रॉफिक ऑफिसकडे मागणी आहे का आम्हाला बारा तास इथं हवालदार पाहिजे. बारा तास हवालदार उद्यापासून आम्हाला मिळाला नाही, येणाऱ्या गुरुवारी मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, अंबरनाथच्या सात वाजता गुरुवारी सात वाजल्यापासून बेमुदत रिक्षा बंद करण्यात येती- येतील. याचा पुरेपूर जर कायदा व्यवस्था बिघडली, पुरेपूर जिम्मेदार हे ट्रॉफिक इन्चार्ज, ट्रॉफिक ऑफिसरचे सर्व जेवढे वॉर्डन आहेत, जेवढे माणसं काम करतात, सगळे जिम्मेदार असणार. धन्यवाद.